NAC News India आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. मौजे संगमनेर कुरण पारेगाव रस्त्याचे काम चांगल्या प्रतीने व्हावे यासाठी युवा नेते उबेद शेख व निसार शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्याप्रसंगी नदीम शेख व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापूर्वी उबेद शेख याने आंदोलन करून निकृष्ट दर्जाचे काम होत असल्यामुळे काम बंद करून उपकार्यालय अभियंता यांना पत्र दिले होते. त्या अनुषंगाने 10-15 दिवस उलटूनही कारवाई झाली नाही म्हणून आज कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. कार्यकारी अभियंता कार्यालयात नसल्यामुळे त्यांनी मिसाळ साहेबांना पाठवून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला फोन लावून काम 9 तारखेपर्यंत चांगल्या दर्जाचं काम चालू करावयाच्या सूचना दिल्या. उबेद शेख यांनी सांगितले, जर कामामध्ये हयगय केली तर मोठे आंदोलन करण्यात येईल.
करा ना चक्कर तुम्ही.
आपण बघत आहात न्यूज NAC news
आम्हाला 24
आंदोलन आता काम होईल.
संगमनेर.
बसा मग त्या ठिकाणी.
नाही सर, मी काय म्हणतो, 20 वर्षानंतर आता तर रस्त्याचं काम राहिलं,
तुमच्याशी मी अगदी शांतपणे तुमच्याशी बोलतो व्यवस्थित.
साहेब, माझं म्हणायचं उद्दिष्ट आहे,
त्याच्यात तो काम क्लिअर नाही राहिलं तर काम करून उपयोग नाही
हा,
क्लिअर काम नाही राहिलंय.
तो.
तुम्ही काय, तुम्ही स्वतः तुम्हाला 15 दिवस झाले लेटर देऊन, तुम्ही एक चक्कर मारली का रोडवर?
अहो सध्या मार्चची गडबड होती, मार्च झाला होता, मी आजारी होतो, तुम्हाला तर माहिती नाही या गोष्टी. बरं त्या ठिकाणी हा,
नाही मार्च तुमच्या खालचा असिस्टंट कोणी पाठवलं नाही तुम्ही मग?
अहो सांगतो ना मग, आता मार्चची असल्यामुळे लोक त्या कामाच्या गडबडीत होते, तुमचं रमजान चालू होतं त्या ठिकाणी, बरोबर होतं का मी?
ते रमजानचं ना रोडचं कामचा काय संबंध?
मग काय संबंध नाही, असं कसं तुमचेच लोक सांगतात ना या ठिकाणी.
रमजान मध्ये काम थोडी करणार आहे असं थोडी आहे.
हा,
रोडचं काम त्यांनी चालू केला, तो ऑइल टाकून तो काम करू राहिला.
कोण म्हणतो ऑइल? हे बघा, ऑइल टाकलं ना, मला लेखी दाखवा, प्रूफ करून दाखवा ऑइल टाकलं, मला दाखवा तुम्ही प्रूफ.
हा. बघा ना मग काय होतं रोडचं. तुम्ही तुम्ही चेक करा ना.
आणि जर खोटं जर सांगून आलं तुम्ही असं बोलायचं नाही माझ्याशी.
आम्ही खोटं सांगू राहिले, तुम्ही चेक करा ना येऊन काय कामामध्ये ते.
आम्ही चेक केलेले, सॅम्पल घेतलेले, आले ते तुम्हाला देतो तुम्हाला.
एक एक त्यांना टेंडर कॉपी मध्ये मला एक सांगा, रुंदीकरणचा रस्ता आहे ना तो, मजबूतीकरण प्लस रुंदीकरण आहे.
असं हे बघा, काहीही बोलायचं नाही कॅमेरा. हा
त्या रस्त्याच्या साईडचे एकही पोल हटवलेले आहे का त्यांनी?
बरोबर आहे.
त्या टेंडर मध्ये नाही का?
कोणाचे पोलचं आमच्याकडे काम नाही, नाही आमच्याकडे नाही, आमच्याकडे नाही ते पोल, त्यांच्याकडे नसतं ते पोलचं काम होतं त्यांना, पोलचं काम वेगळं असतं, ते MSCB लोक काम बघतात.
रोडवर येतो सगळे पोल. त्यांनी ठेका घेतला, त्यांनी घेतलेले नाही का त्याच्यामध्ये? मग कशामध्ये येते? तर MSC आपण पत्र दिले का तो काम करताना?
बरं, काम कसं चालू आहे साहेब, तेवढं चक्कर मारायला पाहिजे होती ना.
अहो ठीक आहे ना, आता आम्ही तुम्हाला सांगतोय, आता मार्च संपलेला आहे, मार्च संपल्यानंतर आपण कामाला त्या ठिकाणी येतोय. तुम्हाला बोललो काय मागाशी?
बोला.
हा तुमच्याशी बोललो ना मी, मग
मी काय म्हणतो साहेब, ऐका ना एक मिनिट. ते त्यांनी जे पुढचे साईड पट्ट्या भरले ना सर, गावाच्या आज पुढच्या पूर्ण अक्षरशः पुढं उकडून गेले ते.
हरकत नाही, उकडून जरी गेलं ना तर त्याचं काय आपण काय बिल दिलेलं नाहीये, आणि ते जरी उकडून गेलं असेल तर परत त्याच्याकडून काम करून व्यवस्थित काम करून घेऊ.
हां,
नाही ना साहेब, बाकी त्यांनी जे आधी जे मटेरियल टाकले ते हाताने गोळा होऊन राहिला तो मटेरियल.
आता साहेब ये ना
अरे दादा ठीक आहे ना,
साहेब बघा ना तुम्ही.
तुम्ही ते
जे झालं ना
तुम्ही एक चक्कर मारला असता ना तर तुम्हाला कळालं असतं ना.
डांबरचे मटेरियल जे टाकले ते हाताने गोळा कसं काय होईल ते?
हो सर, इकडे या.
आता तुम्ही एक सांगा का आम्ही आमच्यासाठी मागू राहिले का काम क्वालिटी करा याच्यासाठी मागू राहिलो आम्ही?
नीचे बैठ के बात करो.
आपण क्वालिटीसाठीच भांडतो सतत, आपण नाही काल क्वालिटीचं काम करणार.
मग त्याला परत काम करायला लावा स्टार्ट एंड पासून.
ते ना सर, आता एक काम करा, आता आता जे पुढचं जे आता आहे ना, तुम्ही लक्ष घालून ते काम तुमच्या हाताने व्यवस्थित करून
हा
ते तुमच्या मी मगाशी बोललो का नाही, व्यवस्थित
द्या.
क्वालिटी कंट्रोल काम व्हायला पाहिजे याच्या पुढचं काम कधी चालू करणार आहे आता काम ते?
नाही नाही सर, आता जर असं नाही केलं ना सर, एक तो काम 15-15 20-20 वर्ष होत नाही सर.
उंगलीचे
येत आहे शांत बैठू जरा या पार. मी काय म्हणतो, 15-15 20-20 वर्ष काम होत नाही सर, होतं का एकदा झाल्यावर?
नाही, आपण चांगलं काम करून घेऊ त्या ठिकाणी.
मग आता मला एक सांगा, आता एवढे दिवस आम्ही 20 वर्ष काढले ते खड्ड्यामध्ये, आता जर काम ते नीट नेटका नाही झाला सर तर कसं
तुमचं काम आहे ना, ऐका ऐका
अर्ध कुरण गाव आहे ना, मनकेने आउट झाले.
काय
अर्ध कुरण गाव ऍडमिट आहे.
दादा, वरती आउट झालं, पण नंतर आपण
जाऊ जाऊ येऊ मनके यांचे आउट झाले बरं, गाद्या सरकल्या लोकांच्या.
2 मिनिटं थांबा, होऊ राहिलं.
तर काम चालू केलं की ना त्या ठिकाणी.
आहे? आता मला एक सांगा सर,
आता हे बघा, लक्षात घ्या, दरम्यानच्या काळामध्ये ठेकेदाराकडून जे खराब काम झालं त्याच्या प्लांट तो दुरुस्त नादुरुस्त होता, त्यामुळे ते खराब आलेलं काम आपण ते ताबडतोब तुम्ही सांगितलं रिजेक्ट करून टाकलं त्यामध्ये
हा बरं, हा बरं का, ऐका ना साहेब, त्यांनी आता जे जिथपर्यंत काम केलेलं आहे त्याचा प्लांट खराब असल्यामुळे झालेलं आहे. मग तो उणीव भरून काढणार आहे का तो कॉन्ट्रॅक्टर?
काढणार.
पक्का तुम्ही आश्वासन देऊ राहिला का?
हो, 100% आता आता मी त्याच्याशी बोलतो आता लगेच.
आणि कधी काम चालू करणार आहे? हो, लावा फोन तुम्ही, समोरासमोरच
आणि ह्या आठवड्यात
आता
लावा फोन.
अहो आता तुम्ही माझ्या बोलण्यावर तुम्ही
हो.
एक मिनिट साहेब, आता 3 वर्ष झाले आपल्याला हे टेंडर पास होऊन, 3 वर्ष होत आले, 3 वर्ष होत आले ना आपले पहिले टेंडर पास व्हायला.
विश्वास ठेवता की नाही? नाही,
हा ना सर, पहिले 2.5 वर्ष सरकार होती तेव्हा ते जे एक वर्षाच्या अगोदर आपला पास होत, सरकार गेली, मग ते आता किती वर्ष झाले ते अजून ते काम पूर्ण होऊन नाही राहिलं.
एक मिनिट,
कितने राडे हुए आपले कुछ मालूम है, क्या क्या राडे हुए क्या क्या नहीं हुए, बरोबर ना? अब उसके बाद में अभी बरसात आएगी, अभी महीना तो अभी अप्रैल चालू है, मई के बाद में क्या आएगा? जून आएगा, बारिश का मौसम चालू हो.
जून आएगा.
अब वो रोड बना के कुछ फायदा होगा कि सर बरसात में?
नहीं नहीं, सुनो सुनो, मैं आपको बोलता हूँ.
बोलो तुम, फिर वो जल्दी होना चाहिए कि नहीं?
देखिए, अभी वहाँ पे जो काम चल रहा था, जो खराब हो गया था, वो तो काम पूरा के पूरा अपन ठीक से बना के लेंगे, क्वालिटी का बना के लेंगे.
हाँ हाँ
उसके दरमियान जो उसने बीएम का काम चालू किया था, मतलब बीएम नहीं कारपेट का, वो जो खराब आया था उसके प्लांट कोई प्रॉब्लम होता है ऐसा उसने बोला.
हाँ
मेरे पास उसको लेटर भी दिया है, मेरे को लेटर भी दिया उसने.
हाँ हाँ, बोला मेरे को भी. हाँ
हमने उसको खुलासा मांगा है कि ऐसा गलत काम करने का नहीं, अच्छा काम कर लेने का. तो उसने बोला कि हम करके देंगे अच्छी तरह से, हम लोग अच्छा काम करके देंगे. अभी काम इतना लेट हो गया ना, अभी थोड़ा 2 दिन बारिश का टाइम है, बारिश के टाइम में डामर का काम अच्छा नहीं होता, थोड़ा ये ट्राई होने दो, उसके बाद उसको पूरा प्लान करके आपको पूरा अच्छी तरह से काम करके
हाँ,
ठीक है, मेरे को अभी टेंडर कॉपी और एस्टिमेट
बिलकुल देंगे.
साहेब, ते झालं, ते कलापुरे साहेब, ते सायफन टँकर नाही भरू राहिले.
अभी आज के आज में दे दो.
नहीं आप एक आता नहीं
अहो भरतील ना, ऐका ना तुम्ही, थोडं भरतील त्यामध्ये. कसं असतं त्यामध्ये, अहो सगळं मान्य आहे त्या ठिकाणी.
रोड फुटू राहिला ना तो.
आजकाल असं आहे की मुरुम त्यांना अवेलेबल होत नाही कधी. मुरुमाची अशी अडचण आहे की महसूल डिपार्टमेंट का त्यांच्या सगळ्या त्याला वाहतुकीला अडचणी केली, ते त्याची रॉयल्टी भरणं हे करणं, मग दरम्यानच्या काळामध्ये त्यांना ते मिळालं नाही त्यामध्ये. आता आलं की ते आपण करून घेऊ त्यामध्ये.
प्लस ते चौफुलीवर त्यांनी रुंदीकरण नाही केलं नाही, कार्पेट नाही मारलं नाही चौफुलीवर.
कुठलं
चौफुल्लीवर काहीच नाही
चौफुलीवर रुंदीकरण करायला
कुठली
बरं,
पाहिजे ना.
चौफुली?
कुरण चौफुलीवर,
कुरण चौफुल्लीवर.
सुकेवाडी, सुकेवाडी
कुरण सुकेवाडी चौफुली, हा
हा.
काय काय केलं नाही, काय केलं
तिकडे चौफुली त्यांनी रुंदीकरण करायला पाहिजे ना. चार रस्त्यावर रुंदीकरण करायला पाहिजे त्यांनी.
याला वाटतं
सर्कल आहे ना.
चौफुली, चुकाडी.
सर्कल थोडं सर्कल झालं.
सर्कल नाही, जेवढं ऐकून घ्या, तुमचा रुंदीकरणाचा भाग नाही आहे. जो तुमचा संगमनेर ते तुमचा कुरण रस्ता आहे, रस्त्याचा स्कोप तोच आहे.
ठीक आहे.
त्या स्कोपमध्ये त्यांनी ऐकलं थोडंसं, तो स्कोप असा कसं आहे की त्या रस्त्यावर जे काम आहे ना ते काम करा.
बरं साहेब, मला
त्या दरम्यान चौफुली आली ना तर चौफुलीचं तेवढा थोडासा ते भाग करून घेतात. आता त्या ठिकाणी तुमचं मध्ये सेंटरला काम आहे,
तिकडे कसं आहे गाड्याची, ऐका सर,
थोडा थोडा करायला पाहिजे ना त्यांनी.
करून घेऊ. तुमचं असेल ना तर आता
तिकडे थोडं गाड्यांची वर्दळ आहे,
थोडी गाड्या लय
मला आता आहे
एवढं आपल्याला थोडं
सर
ना, मला टेंडर
करायला काय होतं?
हे काम चालू केव्हा होईल आता?
ऐका ना साहेब, आपल्या टेंडर मध्ये काय दिलेलं आहे त्याला आणि त्यांनी काय एक्सेप्ट केलं मला आजच्या आजमध्ये तेवढं चालेल, ठीक.
तुम्हाला मी कॉपी देतो एस्टिमेट, काय प्रॉब्लेम नाही.
आणि सर आता हे काम किती दिवसात चालू होईल?
या आठवड्यात चालू करून टाकू आपण.
हा फुल एकदम फास्टमध्ये हा सर.
हे थोडंसं पावसाळी वातावरण थांबू द्या, ड्राय होऊ द्या, आपण लगेच त्याचं डांबर
लगेच 5 मिनिट.
तिथं ते चौफुल्ली ना आपली पोखरीची, तिथपर्यंत तू फास्ट करा जरा म्हणा. फार तिला चालायला जागा नाही, एवढी खडी मोकळी झाली.
करून घेऊ, करून घेऊ, काहीच अडचण नाही.
आता आम्ही आता साहेब वरपे साहेब नाहीये, आम्ही आता तुम्ही त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही आले.
एक चक्कर मारायला कोण नेमेल उसको बोला नाही. कसं काम होईल?
ए रुको एक मिनिट.
तुम्ही सर सर त्याला बोलू दे का एक मिनिट, योगेश भाऊला एक मिनिट फक्त, एक मिनिट समोरच आहे, एक मिनिट योगेश भाऊ बोला दे, टेंडर कंत्राटदार बोला दे.
आता आहे ना तुम्ही ना तुम्ही
गावाचे सगळे लोक माझ्याकडे आलेले आहेत. कुरण गावाचं ते काम जे चालू आहे कार्पेटचं आणि पुढचं भविष्यातलं जे काम आपलं करायचं आहे त्याचं काम सुरू कधी होणार आहे मला सांगा.
बोलून घ्या, बोलून घ्या त्यांना इथं.
त्यांना इकडे बोलून घ्या ना.
स्पीकरवर लावतो मी. हां
हॅलो.
हां, बोला बोला बोला.
15 तारखेपर्यंत काम चालू आहे. 15
15 काय
अहो 15
एप्रिल पर्यंत काम चालू आहे.
इतकं उशिरा करायचं काय कारण? हां,
ते पण
हो हो साहेब. काय
इतका उशिराचं काय कारण म्हटलं?
नाही, आता काय आहे नेमकं ते आपलं युनिट चाकण रोडला खड्डे काढताय ते चालू 8 दिवस.
नाही नाही, एक काम करा. नाही नाही गाडे साहेब, एक काम करा, ते खड्ड्याचं काम जे आहे ते तुर्तास ना तिथं थांबा. तुमची जी एजन्सी जी आहे ते खड्ड्याची एजन्सी आणि तुमची प्लांटची कार्पेट करायची एजन्सी वेगळी आहे.
हा.
तर तुम्ही ते तिथलं कुरणच्या रस्त्याचं कार्पेटचं काम व्यवस्थित चालू करून घ्या. तुमचा प्लांट व्यवस्थित दुरुस्त झाला पाहिजे, तुमच्या प्लांटवरून आणायला मटेरियल तिथं क्वालिटीचं आला पाहिजे आणि त्या ठिकाणी आमच्या लोकांच्या प्रतिनिधीसमोर तुम्ही तिथलं काम चालू करून घ्या.
क्वालिटी पाहिजे बरं का.
पावसाळा चालू होणार आहे लवकर, आता आम्हाला लवकर चालू करून द्या काम.
हा, पावसाळ्यापूर्वी मला तिथलं काम पूर्ण झालं पाहिजे, त्याप्रमाणे तुमचं नियोजन झालं पाहिजे.
हा
तर तुमचं काम मला सांगा, आठवड्यात कधी चालू करता येईल तुम्हाला?
हा
सोमवारपासून?
आवाज बंद करा रे.
सोमवार नाही साहेब, पण एक 8 दिवस द्या ना मग तिकडचं.
नाही नाही,
नाही म्हणा, पावसाळा चालू होणार आहे पुढं, काय उपयोग आहे ते कामाचा?
नाही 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 नाही,
ते उपयोग नाही ना काय कामाचा.
किती? नाही, मला डेट सांगा. आता आज तारीख किती आपली?
3 तारीख.
3 तारीख आहे.
आज तारीख 3 तारीख केली साहेब,
हा
हां,
म्हणून तुम्हाला म्हणत होतो मी 15 तारीख तेव्हा बोललो होतो.
नाही.
नाही नाही, इतक्या उशिरा नका, इतक्या उशीर नाही.
नाही नाही
लोकांची मागणी आहे, लोकांची मागणी लवकरात लवकर झाली पाहिजे.
नाही तर मग आम्ही पुढे नाशिकला जाणार म्हणा.
तुम्हाला 9 तारखेला चालू करता येईल?
डांबर प्रयत्न करू साहेब.
नाही नाही, डांबर करा तुम्ही, प्रयत्न करा, पण ते तिथलं चालू झालं पाहिजे काम तिथे. ओके, हो, आमचे लोक करा.
क्वालिटीयुक्त काम पाहिजे मला. हा, ते तुमचा इंजिनियर उभा करा. पहिले एका रस्ता अर्धा अर्धा काम झालं 6 किलोमीटर, आता पूर्ण क्लिअर पाहिजे मला.
ठीक आहे. तर हे बघा, 9 तारखेला तुमचं तिथे कार्पेटचं काम सुरू झालं पाहिजे.
हो
बाकी त्याला एक्सक्यूज नाही आहे. हां, नाही तर हे लोकांच्या भावना जर तीव्र असतील तर तिथे आणखी लोक वरती वरपर्यंत जातील तिथे.
हो साहेब.
चालू करून हो.
धन्यवाद साहेब. आता साहेब तुमच्या सांगण्यावरून आम्ही ना हे सगळे लोक, सरपंच, उपसरपंच, गावातले सगळे नागरिक आले होते. आपल्या ठिय्या आंदोलन आम्ही फार 8 दिवस बसणार होतो साखळी उपोषणासाठी, पण तुम्ही डायरेक्ट फोन लावून आम्हाला आश्वासन दिलं क्वालिटीयुक्त काम होणार आहे. आम्ही क्वालिटीयुक्त काम नाही झाला तर परत ते परत पहिल्यापासून ABCD करायला आम्ही तयार आहे.
बिलकुल. मी तुम्हाला तशी वेळ द्यायची नाही. थोडं सांगितलं.
जरा मग आता हे जे अर्ज आहे
तिथे घेता का बाहेर घेता कुठे?
बाहेर बाहेर बाहेर.
21 तारखेला आम्ही मागच्या महिन्यात माननीय उपकार्यकारी अभियंता मिसाळ साहेबांना ॲप्लिकेशन केलं होतं का मौजे संगमनेरपासून कुरण ते पारेगावपर्यंतचा रस्त्याचा काम हा अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. तर मी मागच्या 21 तारखेला मी ते काम थांबून त्या कॉन्ट्रॅक्टरला रिटर्न पाठवलं होतं. तर एक 10-12 दिवस आज जवळजवळ 10-15 दिवस झालेले आहे, पण आम्हाला PW कडून कोणताही संपर्क करण्यात आलेला नव्हता. तर म्हणून आम्ही उपकार्यकारी अभियंत्याला पत्र दिल्यावर सुद्धा आम्हाला काही कारवाई झालेली नाही. ते म्हणतं फक्त क्वालिटी काम करा म्हणून कॉन्ट्रॅक्टरला एक शोकॉट नोटीस पाठवली होती. तर त्यांनी सांगितलं का त्याचा प्लांट काहीतरी खराब झालेला होता, कारण की त्या खडीमध्ये थोडाही डांबर मिश्रित नव्हता आणि एकदम निकृष्ट दर्जाचं काम त्या रस्त्याचं झालेलं आहे. आता जे काम बाकी राहिलेलं आहे ते क्वालिटी करायचं ह्याच आठवड्यात त्यांनी आम्हाला मिसाळ साहेबांनी आम्ही कार्यकारी अभियंता वरपे साहेबांकडे आलो होतो ॲप्लिकेशन द्यायला. तर आमच्या गावकरी सर्व सरपंच, उपसरपंच, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते सगळे होते. आम्ही सगळ्यांनी इथं ठिय्या आंदोलन केलं होतं, कारण की वरपे साहेब ऑफिसमध्ये उपलब्ध नसल्यामुळे ते काही कामानिमित्त बाहेर, मग त्यांनी त्यांच्या वतीने त्यांचे PA साहेबांनी आमचा अर्ज स्वीकारला व मिसाळ साहेब त्यांच्या ऑफिसला आले व आम्हाला पूर्ण आश्वासन दिलं त्यांनी का राहिलेलं काम हे क्वालिटीनी करणार आहे. मग जे केलेलं काम आहे त्याची क्वालिटी झालेली नाही आहे, त्यावर बी आम्ही त्यांच्याबरोबर विचारविनिमय केलेला आहे. ते बी काम ते सुधारून घेणार आहे आणि जे खराब काम दिसेल ते परत रिन्यू करून नवीन त्याच्यावर करायचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे सर्व ऐकून सगळ्या गावकऱ्यांनी हा ठिय्या आंदोलन थांबून घेतलं. आणि जर भविष्यात ह्या आठवड्यात जर काम जर क्वालिटीनी जर केलं नाही. त्यांनी 9 तारखेला काम चांगल्या पद्धतीने करायचं आश्वासन दिलं, तेही काम क्वालिटीने नाही झालं तर आम्ही परत ते काम बंद पाडू हा इशारा आहे. आणि त्यांना हे वरपे साहेबांना आणि मिसाळ साहेबांना मी एक सूचना देतो की तुम्ही आतापर्यंत ह्या कामाला कोणत्याही इंजिनियरनी फिरकले सुद्धा नाही आहे. आता पुढचं काम जे बाकी राहिलेलं आहे पारेगावपर्यंत, कुरणपासून तर पारेगावपर्यंत, हा तरी काम क्वालिटीने करावा ही मी त्यांना एक ॲप्लिकेशन पण दिलेलं आहे. आणि याच्यानंतर आम्ही बोलणार नाही, आम्ही डायरेक्ट आता पुढील पार्श्वभूमी ठरवणार आहे जर क्वालिटी काम झालं नाही तर. मी एवढंच बोलतो, धन्यवाद.
Snow Music Studio.